नेर, दारव्हा, दिग्रस या मतदारसंघात जिल्हा अंधत्व निवारण समितीतर्फे काही दिवसांपूर्वी डोळ्याच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात या मतदारसंघातील अनेक गरीब व गरजू लाभार्थ्यांनी लाभ घेतला. लाभ घेतलेल्या प्रत्येक शिबिराच्या डोळ्यासाठी 6738 चष्मे जिल्हा अंधत्व निवारण समितीकडून नेर तालुक्यातील लाभार्थ्यांसाठी जिल्हा शल्यचिकित्सक अधिकारी RD Rathod यांच्यामार्फत नेर ग्रामीण रुग्णालयाला पाठविण्यात आले होते. पाठविण्यात आलेले चष्मे वरिष्ठ अधिकारी CS Rathod यांच्या आदेशावरून नेर ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव यांनी अन्न व औषधी प्रशासन मंत्री संजय राठोड यांच्या PAला देण्यास सांगितले व ते चष्मे दिले. चष्मे मिळाले म्हणून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव यांनी त्यांची त्या पत्रावर सही घेतली. हा सर्व प्रकार शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात येताच त्यांनी नेर ग्रामीण रुग्णालय गाठून येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव यांना घेराव करून तुम्ही त्यांना दिलेले चष्मे नेर ग्रामीण रुग्णालयात बोलावून घ्या व चष्म्यांचे लाभार्थ्यांना येथून वाटप करा अशी तंबी दिल्याने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय जाधव यांना घाम फुटला. त्यांनी जिल्हा शल्यचिकित्सकांना फोन करून सर्व कैफियत कथन केली. कैफियत ऐकून राठोड यांनी संबंधितांना फोन करून तुम्ही नेलेले चष्मे ग्रामीण रुग्णालयात पोहोचून द्या असे सांगितले. त्यानंतर संबंधितांनी चष्म्यांच्या 2 पेट्या ग्रामीण रुग्णालयात जमा केल्या. काही चष्मे जमा केले असल्याचे उद्धव ठाकरे शिवसेनेच्या गटाच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले.
जिल्हा अंधत्व निवारण समितीतर्फे काही दिवसाआधी नेर, दारव्हा, दिग्रस या ठिकाणी डोळ्यांचं एक शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये डोळे तपासल्यानंतर काही रुग्णांचे ऑपरेशनसुद्धा करण्यात आले आणि काही रुग्णांना चष्मेचे नंबरसुद्धा देण्यात आले. या ठिकाणी ज्यांना चष्म्याचे लाभार्थी आहे, नेर तालुक्यामध्ये 6738 इतके लाभार्थी असून जिल्हा शल्य चिकित्सक या कार्यालयामधून ते चष्मे नेर ग्रामीण रुग्णालयाला प्राप्त झाले. परंतु राजकीय दबावापोटी व शासकीय यंत्रणेला हाताशी धरून या मतदारसंघाच्या पालकमंत्र्यांनी जिल्हा शल्य चिकित्सकावर दबाव आणून आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांनी नेर ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर जाधव यांचा तोंडी आदेश देऊन ते चष्मे एका खाजगी माणसाच्या ताब्यात देण्यात आले व ते चष्मे आपल्या पालकमंत्री आपल्या कार्यकर्त्याच्या मार्फत गावागावात वाटप करण्यात आले. वास्तविक पाहता हे चष्म्याचे वाटप शासकीय यंत्रणेमार्फत रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या मार्फतच व्हायला हवे होते, पण आपला राजकीय फायदा कशा ह्यासाठी संबंधित पालकमंत्र्याची ही भावना याच्यातून स्पष्टपणे जाणवत आहे आणि लोकांपर्यंत हा ते चुकीचा मेसेज असा पाठवत आहे का ही यंत्रणा मीच राबवत आहे आणि हे चष्मेसुद्धा मी माझ्या जवळून देत आहे, तरी ही चष्मे वाटप जे इथून नेलेले आहे ते जोपर्यंत या ठिकाणी आणत नाही आम्ही आमचं आंदोलन असं सुरू ठेवू.
यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे रविपाल गंधे, नितीन माकोडे, खुशाल मिसाळ, संकेत ठाकरे, दिलीप मावरे, गजानन दहेकर, गोपाल चव्हाण, अशोक फुलझेले, मनोज शेंदुरकर, सुरेश बगमारे, विनोद रंगारी, नितीन कराळे व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
पालकमंत्री यवतमाळ यांच्या सूचनेनुसार जिल्हा अंधत्व नियंत्रण समितीमार्फत गावोगावी नेत्र तपासणीचे कॅम्प घेण्यात आले आणि त्या कॅम्पमधल्या लाभार्थींना चष्मा वाटप हे जिल्हा अंधत्व नियंत्रण समितीमार्फत होत आहे आणि त्यांच्या सूचनेनुसारच चष्मा वाटप होत आहे. याच्यात डायरेक्टली आमचा काही इन्व्हॉल्वमेंट नाही आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.